नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? कोकणातल्या एका सुंदर संध्याकाळी Mi Vishakha तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. एवढ्या संध्याकाळी इतका छान ड्रेस घालून मी आज कुठे चालली आहे असा प्रश्न तुम्हाला पडला असेल, तर मी चालली आहे आपल्या तोरूच्या साखरपुड्यासाठी. आता ही त्वरिता कोण हे ज्यांना माहीत नसेल त्यांनी एक व्हिडिओची एका लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, तो व्हिडिओ प्लीज जाऊन पाहून घ्या आणि पुन्हा ह्याच व्हिडिओवर या. तर आज आहे आपल्या त्वरिताचा साखरपुडा, तर मी तिकडेच चालली आहे. आणि हा व्हिडिओ ह्यासाठी करते की तिच्या आयुष्यातला हा आजचा खूप खास असा दिवस आहे आणि तो दिवस, त्यातले काही क्षण आपल्या या चॅनलच्या माध्यमातून एका व्हिडिओच्या रूपात इथे सेव्ह होऊन राहतील, जे तिला आणि मला, आम्हा सगळ्यांनाच पुन्हा पुन्हा बघता येतील, म्हणून हा व्हिडिओचा खटाटोप करते. आणि हो, त्यानिमित्ताने तुम्हाला सुद्धा कोकणात साखरपुडा कसा असतो, काय पद्धत असते, काय परंपरा असते हे पाहता येईल. त्यामुळे प्लीज स्टे ट्यून, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. त्वरिताला आणि विठ्ठलला खूप खूप आशीर्वाद नक्की द्या, तुम्हा सगळ्यांचं प्रेम त्यांच्यापर्यंत नक्की पोहोचेल. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. चला आता आपण लवकर निघूया आणि तिथे पोहोचूया. चला.
तोरूच्या घरी आपण ह्या आधीही गेलोय आणि आज साखरपुड्याचा कार्यक्रमही त्यांच्या घराच्या अंगणातच होता. आमच्या गावात साखरपुडा हा मुलीच्या घरी होतो. तोरूच्या घरच्यांनी साखरपुड्यासाठी सुंदर असा स्टेज उभारला होता आणि त्या स्टेजवरच वाजंत्री वाजत होते. मी तोरूच्या घरी पोहोचले तेव्हा त्यांचे नातेवाईक, गावातली माणसं, भावकीतली माणसं गोळा झाली होती. नवऱ्याकडची मंडळीसुद्धा केव्हाच येऊन थांबली होती आणि आज तोरूच्या आनंदात सहभागी व्हायला, तिला शुभेच्छा द्यायला आम्ही सगळे मित्र गेलो होतो. तोरूसोबत ही जी मुलगी तुम्हाला दिसतीये ती आहे प्रीती. आम्ही 12वीपर्यंत एकत्र होतो. त्यानंतर प्रीतीने इंजिनिअरिंग केलं आणि मी BSc. तोरूसोबतचे हे क्षण साठवून ठेवण्यासाठी सगळेजण आपापला कॅमेरा घेऊन उभे होते. हा नितीन दादा आहे, ज्याने या व्हिडिओसाठी खूप मदत केली आहे. ही प्रीती, त्यानंतर ही त्वरिताची बहीण तृप्ती. हा पुढे जो तुम्हाला दिसेल तो आहे कुणाल, त्वरिताच्या काकांचा मुलगा, आणि त्यांचा फोटो जो कॅप्चर करतोय तो आहे देव्यादादा, म्हणजेच देवेंद्र भेरे. त्यानंतर सासरच्या आणि माहेरच्या स्त्रियांनी मिळून तोरूची खणा नारळाने ओटी भरली. कोकणात आमच्याकडे अशी पद्धत आहे की साखरपुड्याच्या दिवशी नवऱ्या मुलीची ओटी भरून ती ओटी कमरेला बांधली जाते आणि ती ओटी घेऊनच साखरपुडा पार पडला जातो. आणि मला असं वाटतं की प्रत्येक मुलीची तिच्या आयुष्यातली ही पहिलीच ओटी असेल. Right? Correct me if I am wrong. त्यानंतर अशा प्रकारे तोरूची एंट्री झाली, ती स्टेजवर गेली आणि साखरपुड्याच्या पुढच्या कार्यक्रमाला सुरुवात झाली.
प्रीती आणि मी आम्ही दोघीही स्टेजपासून बऱ्यापैकी लांब उभे होतो, त्यामुळे स्टेजवर नेमकं काय चाललं आहे हे ना मला दिसलं ना माझ्या फोनच्या कॅमेऱ्याला. पण thanks to Nitin दादा, जो त्वरिताचा मोठा भाऊ आहे, ज्याने स्टेजवरून काही क्लिप्स रेकॉर्ड करून मला पाठवल्या, ज्या आपण इथे पाहतोय. जसं मी ह्या आधीही म्हटलंय, आपल्या सगळ्यात जवळच्या मैत्रिणीला तिच्या आयुष्याच्या या क्षणांमध्ये बघणं खूप मिक्स्ड असं फिलिंग आहे, जे मी आत्ताही एक्सप्लेन नाही करू शकत आहे. पण त्वरिता, विठ्ठल, विठ्ठल म्हणू की आता भाऊजी म्हणू सांगा, मी तुम्हा दोघांसाठी खूप खुश आहे. असेच आनंदाने हसतमुखाने संसार करा, एकमेकांची आयुष्यभर साथ द्या. आणि त्यानंतर त्या दोघांनी एक गेमसुद्धा खेळला, तो आपण बघूया. हा,
हे मी व्हिडिओ करतोय.
इकडे बघ. स्टार्ट करा, चालू करा.
चालू करा.
तू दाखव, सांगू नको ते तू का.
तू सांग ना, तू त्यांच्या ते करतो आपण पैसे कोण अगोदर फोडतं ते.
<laughs> हा, असं आहे ते. तू फोड ना, तू तिकडे का बघतोस?
ते ते फोड.
अरे वा वा.
चालेल चालेल, झालं झालं झालं, बस. बस. हा, साखर वाटायची. चाल, झालं.
साखरपुडा पार पडल्यानंतर जेवणाच्या पंक्ती सुरू झाल्या आणि तोपर्यंत आम्ही आजच्या उत्सवमूर्तींसोबत काही फोटोज काढून घेतले. खरं तर या दोघांच्या साखरपुड्याच्या दिवशी मी फारसं काहीच रेकॉर्ड केलं नाही, पण त्या दोघांसोबत फोटो मात्र आवर्जून काढले, कारण आजचे हे क्षण उद्याच्या आठवणी होणार असतात आणि आठवणी जेवढ्या गोळा करू तेवढ्या कमीच असतात. मी म्हटलं ना की आमचे काही मित्रसुद्धा आले होते, तर हे त्यांच्यासोबतचेच काही फोटो. लग्न म्हटलं की कोकणात गाणी हमखास वाजवली जातात आणि ती पण तुमच्या त्या DJ डॉल्बीवरची नाही हा, अगदी पिढ्यानपिढ्या चालत आलेली लग्नाची गाणी. तुम्हाला त्यातलाच एक ऐकायचं आहे?
आपल्या परंपरेनुसार साखरपुडा पार पडला आणि त्यानंतर आधुनिक पद्धत म्हणून केक कटिंगही झालं.
आज बऱ्याच दिवसांनी अशी चालता चालता मी तुमच्याशी बोलते आहे. मंडळी, मला माहिती आहे की ह्या व्हिडिओमध्ये मी फारसं काहीच रेकॉर्ड नाही केलं किंवा दाखवलंच नाही आहे, कारण ना तिथे खूप माणसं होती आणि मला थोडंसं ऑकवर्ड व्हायला होत होतं की कसं मी सगळ्यांसमोर तिथे फोन काढू, रेकॉर्ड करत बसू. त्यामुळे जेवढं जमलं, जेवढं पॉसिबल झालं, जेवढं मला इतरांकडून मिळालं तेवढं घेऊनच हा व्हिडिओ तयार केला आहे आणि अपलोडसुद्धा करते आहे. साखरपुड्याचा कार्यक्रम एकदम छान मस्त पार पडला. त्वरिता आणि विठ्ठल, तुम्हा दोघांनाही माझ्याकडून, आपल्या संपूर्ण यूट्यूब परिवाराकडून तुमच्या भावी आयुष्यासाठी खूप खूप शुभेच्छा. आणि हो मंडळी, तुम्ही सगळ्यांनीसुद्धा आपल्या आजच्या या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये त्या दोघांना तुमचं प्रेम, तुमचा आशीर्वाद, तुमच्या शुभेच्छा नक्की पोहोचवा, कारण त्या सगळ्याची त्या दोघांना जास्त गरज आहे. आणि इथेच थांबते या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. भेटू लवकरच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.